राज्यात नवीन सरकार आल्यापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडका सुरूच आहे. आताही तेरा वरिष्ठ I S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढण्यात आले आहेत. त्यामध्ये महिनाभरापूर्वीच सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालक पदाचा पदभार घेतलेल्या राहुल कर्डिले यांची आता पुन्हा नांदेड जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. कोणताही वाद नाही आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून केलेल्या कामाचे नागरिकांमध्ये असलेले समाधान यामुळे मिस्टर क्लीन अशी त्यांची इमेज आहे. राहुल कर्डिले हे मूळचे अहिल्यानगरचे असून दोन हजार पंधरा बॅचचे I S अधिकारी आहेत. राहुल कर्डिले हे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील ठाणगावचे, त्याच ठिकाणी त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले. तर पाथर्डीमधील करंजी या गावात त्यांचे माध्यमिक शिक्षण झाले. अहिल्यानगरच्या विखे महाविद्यालयात त्यांनी इंजिनियरची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. राहुल कर्डिले यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून उपनिबंधक म्हणून निवड झाली. त्या दरम्यान त्यांनी युपीएससीच्या तीन मुलाखती दिल्या होत्या, पण त्यामध्ये अपयश आले. मात्र चौथ्या प्रयत्नात ते देशात चारशे बावीसवा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळाली. राहुल कर्डिले यांच्या पत्नी प्रियंका कर्डिले या देखील उपजिल्हाधिकारी म्हणून सेवा बजावत आहेत. अत्यंत साधे राहणीमान आणि मनमिळाऊ असा राहुल कर्डिले यांचा स्वभाव आहे. मित्रांमध्ये त्या ज्या पद्धतीने वागतात त्याच पद्धतीने काम घेऊन आलेल्या सर्वसामान्यांशी वागतात. त्यामुळेच त्यांच्या कामाबद्दल कोणताही वाद निर्माण झाला नाही. तसेच ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणच्या नागरिकांमध्ये एक प्रकारचं समाधान दिसून येते. राहुल कर्डिले यांची पहिली पोस्टिंग परभणीमध्ये होती. ट्रेनी I S म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं वरिष्ठांकडून कौतुक करण्यात आले. त्यानंतर अमरावतीमध्ये त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम केले. नंतरच्या काळात त्यांची एम एस आर डी एच्या सह आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. दरम्यान सिडकोच्या सहव्यवस्थापक पदाचा पदभार घेऊन एक महिना उलटला नाही तर कर्डिले यांची पुन्हा एकदा बदली करण्यात आली आहे. नांदेडच्या जिल्हाधिकारी पदावर त्यांच्या नियुक्तीचे आदेश निघाले आहेत. त्यामुळे लोकांना केंद्रस्थानी ठेवून काम करणारा एक प्रामाणिक अधिकारी नांदेडला मिळाला आहे. अनंतोजी कालिदास, विशेष प्रतिनिधी, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.